महावितरण कंपनीच्या नफ्याच्या क्षेत्रामध्ये अदानी, टोरंटो इत्यादी खाजगी भांडवलदाराने वीज वितरणाचे मागितलेले परवाने देण्यास विरोध. महावितरण कंपनीत पुनर्रचना, कामगार कपात, तीनशे एकोणतीस विद्युत उपकेंद्र खाजगी ठेकेदारांना चालवण्यात देणं, महानिर्मिती कंपनीचे चार विद्युत जलकेंद्रांचं खाजगीकरण करणे, महापरेशान महापारेषण कंपनी दोनशे कोटींचे प्रकल्प खाजगी कंपन्यांना देणे, पारेषण कंपनीचं शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करणे, वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करणे, लाईन स्टॉफ इतर कर्मचाऱ्यांचे कामाचे आठ तास निश्चित करणे, रिक्त पदे मागासवर्गीयांच्या आरक्षणासह भरणे, कंत्राटी कामगारांना कायम करण्याचा धोरणात्मक निर्णय घेणे, पगारवाढ करारानंतर प्रलंबित असलेल्या तिन्ही वीज कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांच्या इतर प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकाऱ्यांच्या संघटना कृती समितीने बहात्तर तास संपावर जाण्याचा निर्णय घेतला असून नऊ ऑक्टोबरच्या शून्य तासांपासून निर्मिती, पारेषण आणि वितरण वीज कंपन्यांमधील आठ हजार पंच्याऐंशी हजार कामगार संपावरती गेलेले आहेत. संपास प्रचंड प्रतिसाद राज्यभर मिळत आहे. महाराष्ट्रातील लाखो वीज ग्राहकांनी असलेले शाखा उपविभाग मोठ्या संख्येने आहेत, परंतु महावितरण व्यवस्थापनाने नवीन व्यवस्था उभारणीसाठी काहीही केलं नाही. त्यामुळे हे सगळे कर्मचारी आता हवालदिल झाले असून त्यांनी काम बंद आंदोलनाचा इशारा या माध्यमातून दिला आहे.
या आमच्या महावितरण कंपनीमध्ये मॅनेजमेंटने सहा फेब्रुवारीला आपल्या अठरा फेब्रुवारीला अचानकपणे रिस्ट्रक्चरिंगचे हे धोरण आणून पाहत आहे आणि या रिस्ट्रक्चरिंगच्या धोरणामध्ये एकतर्फी धोरणे आणून पाहत आहे. आज ग्राहकाची संख्या वाढत आहे. असं असताना या रिस्ट्रक्चरिंगमध्ये हे जे कार्यालय आहे, जे डिव्हिजन आहे, सब डिव्हिजन आहे, हे कमी करून या ठिकाणी कामगार कपात कमी करून हे नव्या पद्धतीने रिस्ट्रक्चरिंग आणत आहे. आजच्या घडीला या महाराष्ट्रामध्ये तीन कोटीच्या जवळपास ग्राहक संख्या आहे. असं असताना सुद्धा ग्राहक कर्मचाऱ्याची जी संख्या असते ती दिवसेंदिवस कमी होत आहे. या ठिकाणी कर्मचाऱ्याचा बॅकलॉग हा पन्नास हजाराच्या वर व्हॅकंट आहे. असं असताना ग्राहकाची सेवा उत्तम देण्याकरता तुम्ही आम्ही बघत आहे की ग्राहकाला आपण समाधानकारक सेवा देत नाही आहे. असं असताना ग्राहकाची संख्या वाढत असताना रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली, गोंडस नावाखाली बदलाव करतोय, कामगाराच्या हितासाठी बदलाव करतो. खरं म्हणजे आमच्या कामगाराला प्रत्येक लाईनमनला वसुली करण्याचं काम आहे, मेंटेनन्सचं काम आहे. त्याला घरी घरी येण्याची वेळ त्याची निश्चित नाही आहे, परंतु घरून मात्र त्याला लवकर जावं लागते. अशा परिस्थितीमध्ये आमच्या कामगारावरती प्रचंड ताण आहे. म्हणून या ठिकाणी बदलाव व्हायला पाहिजे, म्हणजे कामाचे तास ठरायला पाहिजे, ही आमची मूळ मागणी. कामाचे तास ठरत असताना कोणाला कोणतं काम करायचं, लाईनमॅननी कुठलं काम करायचं, ऑपरेटरनी कुठलं काम करायचं, इंजिनियरनी काम कुठलं करायचं, हे ठरलं पाहिजे. याच्यासाठी कामगाराची मागणी होती. हे प्रस्ताव आम्ही दिले, हे प्रस्ताव आम्ही दिले.
त्या प्रस्तावाचा त्यांनी विचार केलेला नाहीये. एकतर्फी त्यांनी निर्णय घेतला, एका रात्रीतून निर्णय घेतलेला आहे की जे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी रिस्ट्रक्चरिंग करताय. खरं म्हणजे याचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे, ग्राहकाच्या घरापर्यंत सेवा द्यायला पाहिजे, तिथपर्यंत सोयीचं व्हायला पाहिजे. या ठिकाणी त्यांनी सर्व या अदानीच्या आणि अंबानीच्या याच्या खाजगीकरणासाठी या छुप्या पद्धतीने अशा प्रकारे करताय. आज हे स्मार्ट मीटर, ज्या स्मार्ट मीटरला जनतेचा सुद्धा विरोध आहे, आमचा सुद्धा विरोध आहे. असं असताना हे जे विधानसभेमध्ये बोलतात, तुम्ही ऐकलं असेल की ऊर्जा मंत्री विधानसभेमध्ये बोलले होते की आम्ही हे सक्ती करणार नाही आहे, परंतु ते सक्ती आमच्याकडून करून घेतलेलं आहे. आणि हे सर्व हा जो काट आहे खाजगीकरणाचा धाट आहे, म्हणून हे जे रिस्ट्रक्चरिंगमुळं जी कामगार कपात झालेली आहे या ठिकाणचा आउटसोर्स जो बा बेचाळीस हजारमध्ये महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार आउटसोर्स आहे, हा संपूर्ण आउटसोर्स या या रिस्ट्रक्चरिंगमुळं हा बेरोजगारीच्या स्काईमध्ये जाणार आहे. कायम कामगार आमच्या लाईनमनच्या पोस्ट कमी होणार आहे, आमच्या अभियंत्याच्या पोस्ट कमी होणार आहे आणि इकडे तिकडे जनतेला सेवा देण्यासाठी आपल्याला मुश्किल होणार आहे. म्हणून याचा आम्ही जोरदारपणे विरोध करतोय.
की जनता कामगारांच्या विरोधात आहे आणि कामगारांच्या आणि विद्युत कामगारांच्या विरोधामध्ये जहर पसरवण्याचं काम सरकार करत आहे उपभोक्त्यांच्या मध्ये, पण हे बरोबर नाही. उपभोक्त्यांना सुद्धा नीट कळून चुकलेलं आहे की खाजगीकरण त्यांच्या पूर्णपणे विरोधी आहे, हितविरोधी आहे आणि म्हणूनच अनेक जनसंघटना, समाज सामाजिक संघटना या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशननी डिक्लेअर केला पाठिंबा, ऑल इंडिया पॉवर इंजिनियर्स फेडरेशननी पाठिंबा डिक्लेअर केला आहे, कामगार एकता कमिटीने डिक्लेअर केला आहे, तसंच अनेक ठिकाणी महाराष्ट्रात डिक्लेअर केला आहे. हे पण आपल्या माध्यमातून तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवा.